गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज एस टी स्टँड समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा.
जय महाराष्ट्र. काल जी महायुतीची सभा झाली गडहिंग्लजमध्ये, ती सभा कशी झाली, काय झाली ह्याबद्दल मला काय जास्त बोलायचं नाही, पण त्या सभेमध्ये एक गोष्ट घडली जे मला बघून अतिशय माझ्या मनाला चटका बसला आणि अतिशय वाईट वाटलं. त्याबद्दल जितकं बोलावं तितकं कमीच आहे. ज्या वेळा शिंदेसाहेब आणि आमदार खासदार शिवसेनेतून बाहेर पडले त्यावेळा ते म्हणत होते की आम्ही बाळासाहेबांचे आणि आनंद दिघे साहेबांचे विचार घेऊन आम्ही बाहेर पडत आहोत आणि आमची जी शिवसेना आहे ती खरी आहे, कारण त्या बाळासाहेबांचा विचारधारा असलेली शिवसेना आहे असं ते म्हणत होते. पण काल सभेत मी बघितलं की सभेच्या मागे जे बॅनर लावलेलं होतं त्यामध्ये मोठा फोटो हा मोदींचा आणि एक एका बाजूला फोटो होता तो खासदारांचा होता आणि त्या बॅनरवर कुठेही बाळासाहेब किंवा आनंद दिघे साहेब कुठेही दिसले नाही. यासारखी खंतजनक गोष्ट दुसरी कोणतीही असणार नाही. अहो तुम्ही म्हणता की खरी शिवसेना तुमची, मग बाळासाहेब आणि आनंद दिघे साहेब गेले कुठं? मी मुख्यमंत्र्यांची देखील एक चार पाच भाषणं या काळामध्ये बघितली, कुठेही ते बाळासाहेबांचं किंवा आनंद दिघे साहेबांचं कुठेही उल्लेख करत नाही आहेत. नेमकं ही तुमची शिवसेना बाळासाहेबांची म्हणायची काय मोदींची शिवसेना म्हणायची हेच आम्हाला कळेना झालंय. निष्ठा पाहिजे आणि निष्ठा असणारे शिवसैनिक आणि खरी शिवसेना आहे ही फक्त आणि फक्त उद्धव साहेबांची आहे आणि बाळासाहेबांचा विचार घेऊन जाणारी शिवसेना ही उद्धव साहेबांची होती आणि उद्धव साहेबांचीच राहणार.
माझा तुम्हाला एक सवाल आहे, तुम्हाला रिक्षावाल्यांना, पानपट्टीवाल्यांना, भाजी विकणाऱ्यांना रस्त्यावरून बाळासाहेबांनी उचललं आणि तुम्हाला आमदार केलं, खासदार केलं, तुम्हाला मंत्रीपद दिली, तुमच्या मुलांना आमदार केलं, तुमच्या मुलांना खासदार केलं, स्वतःच्या मुलाला एवढं करणार नाहीत एवढं तुमच्यासाठी बाळासाहेबांनी केलं, तरी तुम्ही शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसून तुम्ही गद्दारी केली. काय मिळालं तुम्हाला?
एक गोष्ट मला इथं आवर्जून तुम्हाला सांगावीशी वाटते, यांनी जी जाहिरात केलेली आहे खासदारांनी की मी एवढी कामं केली तेवढी कामं केली, ही जी कामं या जाहिरातीत आहेत ती एक नगरसेवकानं करायची कामं आहेत आणि नगरपालिकेची इलेक्शन लढवण्यासाठी ही कामं योग्य आहेत. पण यात देखील अशी अनेक कामं आहेत की ज्यांचं उद्घाटन झालेलं आहे पण एक प्रत्यक्षात कामच झालेलं नाही, अशी अनेक कामं याच्यात आहेत. उदाहरणार्थ शंकेश्वर रोड सिद्धराम पाटील कॉलनी येथील ओपन स्पेस विकसित करणे, इथं एक रुपयाचं देखील काम झालेलं नाही, पण खर्चात सात लाख एक हजार दोनशे नव्वद रुपये असं खर्चात टाकलेलं आहे. त्याचं काय झालेलं आम्हाला माहित नाही, पण इथं खर्चात त्यांनी टाकलेलं आहे, पण जागेवर एक रुपयाचं देखील तिथं काम झालेलं नाही. आणि हे देखील जी कामं झाल्यात ती अतिशय म्हणजे काही कामं यातली अतिशय निकृष्ट दर्जाची झालेली आहेत. मला खासदार साहेबांना एवढंच सांगायचं आहे की ह्या पॉम्पलेटमध्ये मला जर चांगलं काय वाटलं असेल तर एक मुश्रीफ साहेबांचा फोटो, कारण मुश्रीफ साहेब एक आमदार असताना एवढी जर कामं करू शकत असतील तर तुम्ही खासदार असताना देखील त्यांच्या एवढी देखील कामं तुमची झालेली नाहीत. हा कुठला दुर्दैवीपणा. मुश्रीफ साहेब सकाळी सहाला उठून कामाला लागतात आणि कार्यकर्त्यांना भेटतात. कोणी कुठलंही काम असू दे, त्यांच्याकडे आलेल्या माणसाचं कुठलंच काम तटत नाही. मग तुम्ही का हे करू शकत नाही, हा माझा सवाल आहे. आता राहिला आता विषय भाजपचा, तर भाजप या देशाचं कसं लो लोकशाही संपवायची आणि हुकुमशाही कशी आणायची आणि देशात जे जे आजपर्यंत काँग्रेसनं केलेलं आहे ते कसं विकायचं आणि देशाचं खाजगीकरण कसं करायचं आणि देश अदानी आणि अंबानी यांच्या घशात कसा घालायचा याकडे या मोदी सरकारचं जास्त कल मला दिसत आहे. शैक्षणिक गोष्टींच्या वस्तूवर कर जी एस टी लावणारा हा बहुमान आपल्या देशाला मिळतोय. कारण जगात कुठल्याही देशात तुम्ही गेला तर शिक्षणावर आणि औषध उपचारांचे जे साधनं असतात त्याच्यावर कुठेही जी एस टी लावलं जात नाही, तर आपल्या इथं या शैक्षणिक वस्तूवर जी एस टी लावलं जातं. याच्यासारखं दुर्दैवी गोष्ट कुठलीही दिसत नाही. नुसता काही करायचं आणि हिंदू मुस्लिमचा मुद्दा घ्यायचा. तुम्ही खरे हिंदुत्ववादी जर म्हणत असाल आणि गोहत्या आम्ही थांबवतो म्हणत असाल तर तुम्हाला एक सवाल करायचा आहे की जे गोमांस निर्यात करणारी कंपनी आहे त्याच्याकडून तुम्ही देणगी कशी काय घेता? जवळपास अडीचशे कोटीची देणगी भाजपने या गोमांस निर्यात करणाऱ्या कंपनीकडून घेतलेला आहे. हे कसं चालतंय? हे तुमचं कसलं हिंदुत्व? मुंह में राम और बगल में छुरी. आमच्या शिवसेनेचं हिंदुत्व असं नाही. मुंह में राम और सबके हात को काम, हे आमचं हिंदुत्व आहे. तेव्हा जर हुकुमशाही थांबवायची असेल, संविधान वाचवायचं असेल तर या भाजपला कोणत्याही परिस्थितीत सत्तेपासून दूर ठेवलंच पाहिजे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. तेव्हा सर्वांना मी कळकळीनं विनंती करतो की तुम्ही महाआघाडीला भरभरून मतदान करा आणि आमचे इचलकरंजी आणि हातकणंगले या मतदारसंघातून सत्यजित आबा पाटील यांचं चिन्ह आहे मशाल आणि कोल्हापूरचे आमचे शाहू महाराज यांचं चिन्ह आहे हात. या दोन्ही चिन्हाच्या समोरील बटन दाबा आणि आघाडीच्या या कोल्हापूर जिल्ह्यातल्या दोन्ही उमेदवारांना बहुमताने निवडून द्या अशी सर्वांना विनंती करतो. आणि या शिंदे गटाला मी एवढंच सांगू शकतो की तुम्ही चिन्ह चोरला, तुम्ही पक्ष चोरला, तुम्ही बाप चोरला, पण आमचे तुम्ही मतदार चोरू शकलेला नाही. कारण धनुष्यबाण हा कायम रामाच्या हातात शोभून दिसतो, रावणाला ते धनुष्यबाण पेलत नाही. तेव्हा हे जे शिवसेना आहे ती फक्त उद्धव साहेबांची आहे. तुम्ही जरी आमदार खासदार नेला असला तर सर्व शिवसैनिक हे उद्धव साहेबांच्या सोबतच आहेत आणि सोबतच राहणार. आणि ह्या निवडणुकीत शिवसैनिक आणि सर्व मतदार तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत आणि बहुमताने या इंडिया आघाडीचं सरकार या देशात येणार आणि आमच्या कोल्हापूरचे तर दोन्ही ज्या सीटा आहेत त्या उच्चांकी मताने निवडून येणार, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.